हे तुमचं काय, कोण मगाशी नाव घेतलं, कोण मंत्री? चंद्रकांत,
चंपा. ते अजितदादानीच नाव पाडलंय.
चंपा,
अजितदादानीच नाव पाडलंय.
कोणी?
अजितदादानीच नाव पाडले.
अजितदादांची लाडकी आहे चंपा. आम्ही बारामतीमध्ये शरद पवारांना संपवायला आलेलो आहोत.
कोल्हापूरहून पार्सल.
आले किती गेले किती संपले भरारा, पण sharadpawar तुमच्या नावाचा अजूनही दरारा. भारतीय जनता पक्षाला विकास जन्माला घालता आला नाही म्हणून त्याने आधी ठाण्याचा नवरा केला, मग नांदेडचा नवरा केला, आता बारामतीचा एक नवरा केला. तीन तीन नवरे केले भारतीय जनता पक्षानं, तरी विकास काय जन्माला आला नाही. हे मगाशी संजय जगताप आपल्या भाषणातून मला समजलं इकडली काय परिस्थिती आहे. आणि तरी अजित पवार म्हणतात हे मी केलं, ते मी केलं. एकदा दाखवा तुम्ही नक्की काय केलं.